नमस्ते, मी शिवन्या गायकवाड, इयत्ता पहिली. धडा सात. मुग्धा लिहू लागली. मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांना आमंत्रण होते. मुग्धा आणि तिचे आई-बाबा शाळेत आले होते. त्यांनी मुग्धाच्या बाईंची भेट घेतली. काय म्हणते आमची मुग्धा? आईने बाईंना विचारले. अभ्यास अभ्यासात हुशार आहे. चित्रकले स्पर्धेत पहिला नंबर, बक्षीस पटक पटकावले. पण ती जास्त बोलत नाही. घरी घरीच अशीच वागते का? बाई म्हणाल्या. हो, आईने नाराजल्या स्वरात उत्तर. तेवढ्यात.
महिक राठोड, इयत्ता पहिली. धडा चार, पाणी खोल. कि आता मी ख खरंच म्हातारी झाले झाले. हा कबडा क कडबा काही चाव चा चाववेना मला.
काय?
अरे बाळा, माझं एक काम करशील? हो, सांग ना. ही क कडब्याची पेंढी तेवढी न नदीपलीकडच्या कडब्या कडबाकुट्टीवरून काप कापूस घेऊन ये, म्हणजे मला कड कडबा नीट च चघळता येईल. दे मला दे मला पेंढी बांधून बांधून एक रिकामं रिकामं पो पोतंसु दूध दूध सुद्धा पोतंसुद्धा दे कुट कुट्टीसाठी.
सुद्धा पोतं सुद्धा.
आत्ता कापूस घेऊन येतो.
छान, व्हेरी.
मी केदार जगदाळे, इयत्ता पहिली. पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. बाईने त्यांचे स्वागत केले. शाळेतील शिक्षक शिक्षिका जाधव बाईंनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. बक्षिसे देण्याचा कार्यक्रम पार पडला. प्रमुख पाहुण्यांनी भाषणास सुरुवात केली. प्रथम त्यांनी बक्षीस मिळवणाऱ्या मुलींचे अभिनंदन केले, पण बक्षीस न मिळवणाऱ्या मुलींचेही कौतुक केले. बक्षीस मिळविलेल्या मध्ये मुग्धाचाही नंबर मोठा होता. मुग्धा मन लावून प्रमुख पाहुण्यांचे भाषण ऐकू लागली. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणी.
छान.
समर्थ ओंबासे पहिली.
इथून वाच.
मुग्ध मुग्धाने मनाशी मनाशी प पक्के ठरवले. नवीन वर्षाचा संकल्प केला की रोज काहीतरी लिहायचंच. दुसऱ्या दिव दिवसापासून तिने लि लिखाणाला सुरुवात केली. रोजच्या रोज तिच्या डायरीची पाने भरू लागली. आजच सर्व बाबा आजीचं सर्व बाबा आजीचं वर्णन, बाबांचे अभ्यास घेणे, भाऊंशी भांडण भांडण, मैत्रिणीचा वाढदिवस, आईची माया, तिच्या शिक्षिका शिक्षिका सुट्टीचा दिवस अशा अनेक विषयांचे लेखन डायरीच्या कागदावर झरझर उतर उतरू लागले.
आज नाही, आजीचं. आजीचं वर्णन.
एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनविरुद्ध झाली की तीही कागदावर येऊ लागली. त्यामुळे तिची चुकली तिला कळू लागली.
शाबास.
नमस्ते, अनन्या, इयत्ता पहिली. तेवढ्यात प्रमुख पाहुणे आले. जो तो आप आपाय आपापल्या जागेवर जाऊन बसले. मुग्धा व ती मुग्धा व तिचे आई आई बाबाही खुर्चीवर जाऊन बसले.
मुग्धा.
बाई का कार कार्यक्रमा का कार्यक्रमाच्या पुढील त तयारीला लागल्या.
कार्यक्रमाच्या. हं.
पाहुणे म ह म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते.
लेखक, लेखन आहे का? नीट वाच.
लेखक आले होते.
बाईने त्याचे त्यांचे स्वागत केले.
त्यांचे.
शाळेतील शिक्षिका का जा जाधव जाधवबाईंना प्रम बाईंनी प्रमुख पाहुण पाहुण्याची ओळख करून दिले.
बाईंनी.
बक्षीस.
छान.
शरण्या मडके, इयत्ता पहिली. ते म्हणाले, मला पहि पहिल्यापासून लिह लिहिण्याचा छंद होता. मात्र मी फार अबोल होतो. मी कोणाशीही जास्त बोलत नसे. रोज ज्या गोष्टी घड्या घडायच्या त्या मी माझ्या वहीत लिहून काढायचो. अगदी बारीकसारीक गोष्टी मी त्यात लिहीत असे. दिवसभर झालेल्या गोष्टी आठवून आठवून मी वहीत रोज रात्री लिहून काढत असे. मना मला तो छंद छंदच लागला होता. रोज वहीत लिहिल्याशिवाय मला झोप येत नसे. उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी मी स्वतः केल्या, नि नित्यक्रम सोडून ज्या ज्या गोष्टी माझ्या नजरे नजरेत नजरेत आल्या त्या सर्व मी लिहू लागलो. त्यामुळे माझी निरीक्षणशक्ती वाढली, स्म स्मरणशक्ती वाढली, माझी शब्दसंपत्ती वाढली.
शाबास.
शौर्य खटाळ, इयत्ता पहिली.
हं. थोडा.
थोडा मोठा झाल्यावर दैनिकात मासिकात लेखन लिखाण प्रसिद्ध होऊ लागलं.
लिखाण.
लिखाण करत करत करता करता झाला.
करतय करतय का? हां. कुठे
माझ्या असा लक्षात आलं की मी सर्वांशी छान गप्पा मारू शकतो आणि मी सर्वांशी बोलू लागतो
लागतोय का लागलो?
लागलो. म्हणाले हा
इथं आलं लागलो विशेष.
विशेष म्हणाले
मग कुठे म्हणाले?
म्हणजे सर्वांशी
गप्पा मारायला
मार मारल्यानं.
मारल्यानं लिखाणासाठी मला विषय सुचत सुचत गेले.
छान.
वाघमोडे, इयत्ता पहिली.
मोठ्या आवाजात.
पाच पाचवा एकदा गंमत झाली. वाऱ्याचे वाऱ्याने झाडाची फांदी ला हालू लागली.
वाऱ्या
खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागला. गार गार वाऱ्याच्या झुळुकीने मनुली सुखावली. काय छान वाटतंय. कुणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं मनुली मनाशीच म्हणाली. तिने डोळ्यांची उघड उघडझाप केली. पापणी मिटली. पापणी उघडली. तिला वाटलं, आज झाडाला कसलातरी आनंद झालाय.
छान.
मी राजूताई जगदाळे, इयत्ता पहिली.
मनुलीने डाव्या हाताच्या तळहातावर ते पान ठेवले. तळहात चिकिचकित
किंचित.
किंचित खोलगट केला. पानावरल्या पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली, पहा बाई, ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चालतीय चाललीय. बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहोळ ओढे ओढे तिला येऊन मिळतायत. नदी पुढे पुढे चालतीय बाई.
बाई.
बाई, ही नदी शहाणी नदी आहे. सरळ हो होळीत ओळीत चालतीय.
होय का ओ?
खरी नदी मात्र आ माझ्यासारखी कशीही धा धावते.
छान, व्हेरी.
गायत्री खताळे, इयत्ता पहिली.
आवाज.
वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली. खिड खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. गारगार वाऱ्याच्या झुळुकीने ह मनुली सुखावली. काय छान वाटतंया. कुणा कुणा कुणीतरी गालावर आनंदी मोर अगदी मोर मोरपिसं फिरवल्यासारखं म मनुली मनाशीच म्हणाली.
कुणी? आनंदी का अगदी?
तिने डोळ्यांची उघडझाप केली. पापणी मिटली. पापणी उघडली. तिला वाटलं, आज झाडाला कसातरी आनंद झालाय. सगळी पानं वाऱ्यानं हलतायत. की मज्जा गंमतच आहे. आपल्याला आनंद झाला की आपण दोन दोनच हाताची टाळ हातांनी टाळ्या वाजू वाजवतो.
हातांनी. छान, व्हेरी.
झाड.
आरोही खारे, इयत्ता पहिली. मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. सर्व पाल नाही मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होते. मुग्धा आणि तिचे आई बाबाही शाळेत आले होते. त्यांनी मुग्धाच्या बाईची भेट घेतली. काही म्हण म्हणतेय आमची मुग्धा? आईने बाईंना विचारले. अभ्यासात हुशार आहे. चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीस प पटक पटका पटकावलंय, पण ती जास्त बोलत नाही.
पटकावलंय.
घरी अशीच वागते का? बाई म्हणाल्या.
छान, व्हेरी गुड.
स्वरा अनिल जिमल, इयत्ता पहिली. बाई म्हणाल्या, हे तर पान आहे. मनूने डाव्या हातावर तळहातावर ते पान ठेवले. तळहातात
किंचित.
किंचित थोडा
पुढे थोडा.
थलकट के केला. पानावरल्या मध्या मधल्या शिर शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली, पहा बाई, ही डोंगरातून डोंगरातून आली आलेली नदी पुढे
आली. बरोबर आहे, वाच.
पुढे पुढे चालली. बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओळ ओहोळ ओढे तिला येऊन मिळून मिळत मिळताय.
ओ मिळून कुठे?
नदी पुढे पुढे चालत चालली. बाई, ही नदी शहाणी नदी आहे. स.